मी bhimrao kadale Patil, आपण बघताय B K P twenty four Marathi. आज आपण चर्चा करणार आहोत की खरंच देशामध्ये हिंदू खतऱ्यामध्ये आहे का? बघा, उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमध्ये एक हिंदू संघटना आहे, त्याचा अध्यक्ष आहे पिंकी चौधरी. या पिंकी चौधरीनं गाझियाबादमध्ये सगळ्या हिंदूंना तलवारी आणि कुऱ्हाडींचं वाटप केलेलं आहे. आता या प्रकरणी तीस जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, तर दहा जणांना अटक केलेली या प्रकरणी. आणि ज्यांना ज्यांना तलवार वाटपाचा कार्यक्रम केला होता, तलवारी वाटल्या होत्या, त्या सगळ्या पोलिसांनी जमा केलेल्या आहेत. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये फक्त आणि फक्त इतर जातीवरतीच योगीचं सरकार कारवाई करते का? म्हणजे हे जे हिंदू संघटना असेल किंवा बलात्कारी असतील, रेपिस्ट असतील, ते भारतीय जनता पक्षाची संलग्न असतील तर त्यांच्यावरती काहीच कारवाई केली जात नाही का? असेच काही मोजके विषय घेऊन आलोय, तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर आपण सर्वप्रथम चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा. खरंच आपल्या भारतामध्ये हिंदू अडचणीत आहे का? हिंदूंना मुस्लिमांपासून धोका आहे का? हे आपल्याला वारंवार सांगितलं जातं की हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. वास्तविक पाहता या देशाचा राष्ट्रपती हिंदू आहे, पंतप्रधान हिंदू आहे, केंद्रीय गृहमंत्री हिंदू आहे, म्हणजे अख्खं मंत्रालय हिंदू आहे, एक सुद्धा मुस्लिम मंत्रिमंडळामध्ये नाही. त्याचबरोबर देशातल्या छत्तीस राज्यांपैकी जवळपास बहुसंख्य राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. म्हणजे अनेक म्हणजे एक तृतीयांश बहुमत हे भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि एक तृतीयांश राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे, तिथं सुद्धा सगळे हिंदूच आहेत. तरी सुद्धा देशामध्ये अशी परिस्थिती का निर्माण केली जाते की हिंदू खतऱ्यामध्ये आहे, हिंदू खतऱ्यामध्ये? तिथं बांगलादेशाचं आपल्याला उदाहरण दिलं जातं की बाबा बघा बांगलादेशामध्ये हिंदूंची काय अवस्था आहे, आणि अशीच परिस्थिती जर आपल्या
जय श्री राम, जय गौ माता की। भाइयों, जैसा जैसा बांग्लादेश में हो रहा है, ऐसे इस्लामिक कट्टरपंथियों को भारत के अंदर सीधा सीधा मैसेज है, अगर कोई भी हमारी हिंदू बहन बेटियों को या देश के अंदर किसी भी हिंदू परिवार को इस तरीके से परेशान करेगा या प्रताड़ित करने की कोशिश करेगा तो उसका इलाज कर दिया जाएगा। और सभी हिंदू परिवार को इसीलिए ही हम शस्त्र का वितरण कर रहे हैं। अगर भारत के अंदर इस तरीके की विचारधारा को समाप्त करना है तो सभी हिंदुओं को, सनातनियों को शास्त्र के साथ साथ, मंदिर के साथ साथ, अपनी जितनी भी रोजगार है उसके साथ साथ शस्त्र का भी प्रशिक्षण लेना पड़ेगा। और अपनी बहन बेटियों को मैं सीधा सीधा कह रहा हूं कि अगर आपको शस्त्र की जरूरत है या रास्ते में कोई भी जिहादी आपको परेशान करता है या किसी भी तरीके से टॉर्चर करने की कोशिश करता है तो आप हमारे हिंदू रक्षा दल कार्यालय पर आओ और आपको शस्त्र मिलेगा, इस तरीके का प्रशिक्षण मिलेगा। कभी भी कोई भी जिहादी आपको किसी भी तरीके से छेड़ने की हिम्मत नहीं करेगा। देश को बचाना है, ये काम सरकार का है, लेकिन हमारा हिंदू रक्षा दल संगठन देश को बचाने के लिए हर तरीके से लड़ने को, मरने को तैयार है। शस्त्र का वितरण भी करेंगे, उसका प्रशिक्षण भी करवाएंगे सभी को। और मेरा सभी को चेतावनी है देश के इस्लामिक कट्टरपंथियों को, अगर देश में रहना है तो भारत के संविधान के हिसाब से रहना पड़ेगा, हिंदू संस्कृति के हिसाब से रहना पड़ेगा, नहीं रहना तो आपका इलाज कर दिया जाएगा। जय श्री राम, जय गौ माता।
जय श्री राम, जय श्री राम। अब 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 इनकी अब बड़ा
देशासारखी जर आपल्याकडे परिस्थिती उद्भवली तर आपल्या सगळ्यांकडं तलवारी असल्या पाहिजे असं काहीसं सांगितलं जातं मित्रांनो. आता खरं पाहता भारतीय जनता पक्षाचं सरकार हे दोन हजार चौदा साली विकास विकास आणि विकासाच्या मुद्द्यावरती निवडून आलेलं होतं. नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की स्विस बँकेमध्ये जो पैसा गेलेला आहे तो पैसा जर परत आणला तर पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती येतील, शंभर स्मार्ट सिट्या बनवल्या जातील, सबका साथ सबका विकास सांगितलं होतं. असे अनेक मुद्दे नरेंद्र मोदींनी सांगितले होते. डील स्किल डेव्हलपमेंट सांगितलं होतं. अनेक विकासाच्या ज्या योजना होत्या ह्या लोकांना सांगितल्या गेल्या आणि या विकासाच्या योजनावरती खरं पाहता भारतीय जनता पक्षाचं सरकार दोन हजार चौदामध्ये अनेक राज्यात आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. परंतु आता दोन हजार एकोणीस नंतर असं काय झालं की विकासाचा मुद्दा हा बाजूला फेकला गेला, विकासाचा मुद्दा सोडून दिला गेला आणि फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम आणि हिंदुत्वाच्या विषयावरतीच निवडणुका लढवल्या जातात. जसं की कटेंगे तो बटेंगे, हिंदू मुस्लिम, आता ख्रिश्चनांवरती हल्ले व्हायला लागलेत. म्हणजे हिंदू संघटन देशामधलं एवढं स्ट्रॉंग झालंय का की ते आता अगोदर मुसलमान समाजाला टार्गेट करत होते, हिंदू मुस्लिम केलं जात होतं, आता ख्रिश्चन समाजाला टार्गेट केलं जातं. जे गुन्ह्यागोविंदानं आपल्या देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं राहतात. आता पुण्यामध्ये सुद्धा असंच एक उदाहरण आपण पाहिलं असेल की पेट्रोल पंप म्हणजे लडकत म्हणून मराठा समाजाचा हिंदू समाजाचा पेट्रोल पंप, परंतु पंचवीस डिसेंबरचा ख्रिसमसचा सण ते सुद्धा अतिशय उत्साहाने साजरा करतात लोक. म्हणजे आमच्या देशाची परंपरा आहे की सण कोणत्याही समाजाचा असला तरी ते सगळे मिळून मिसळून सण साजरा करतात. परंतु आज अशी परिस्थिती झाली आहे की हिंदूने हिंदूचा सण साजरा करायचा, ख्रिश्चनांनी ख्रिश्चनांचा, मुस्लिमांनी मुस्लिमांचा, बौद्धांनी बौद्धांचा, असं प्रत्येक जातीमध्ये म्हणजे हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, ईसाई असेल, पारशी असेल, शीख असेल, प्रत्येक जण फक्त आपल्या आपल्या समाजाचे सण साजरे करायला लागलाय. आणि तो जर इतर कोणी जर त्या सणामध्ये भाग घेतला तर त्याला धमकवलं जातं, मारहाण केली जाते. असाच प्रकार पुण्यामध्ये सुद्धा झालेला आहे की लडकत म्हणून एका महिलेचा पेट्रोल पंप, हिंदू समाजाची, मराठा समाजाची ती महिला, आणि तिनं पेट्रोल पंपावरती आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना नाताळाच्या सणानिमित्तानं टोप्या आणि तो काही सण साजरा करत करण्याच्या दृष्टीनं, परंतु तिथं काही हिंदू संघटनवाले येतात आणि त्यांना धमकी देतात, दमबाजी देतात. म्हणजे हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नाही किंवा एका उत्तर प्रदेश पुरतं मर्यादित राहिलं नाही, ते स-, अखंड भारतामध्ये हीच परिस्थिती झालेली आहे. हिंदू मुस्लिम किंवा हिंदू विरोधात इतर समाज, इतर, अ, धर्म अशी परिस्थिती आता भारतामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती काही संघटनेवाले जाणीवपूर्वक निर्माण करतात असं आपल्याला दिसतं. आता उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमध्ये एक हिंदू संघटना आहे, त्याचा अध्यक्ष आहे पिंकी अ, चौधरी म्हणून. या पिंकी चौधरीनं गाझियाबादच्या एका इलाक्यामध्ये तलवार वाटपाचा कार्यक्रम ठेवला, फरशी कुऱ्हाड आणि तलवार वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि त्या
भाइयों को जय श्री राम। मैं अपने सभी भाइयों को एक बात बतानी चाहता हूं। सुबह कार्यालय पर हमने तलवार वितरण किया था, उसमें उसके बाद करीब ढाई तीन सौ पुलिस वाले कार्यालय पर आ गए। कुछ मेरे कार्यकर्ताओं को भी उठाकर ले गए हैं, ऐसी जानकारी मुझे लगी है। मैं आप सबको एक बात बता देनी चाहता हूं, जितने भी भाई हैं, मैं अपने हिंदू परिवारों को ताकतवर बनाना चाहता हूं। मेरी क्या गलती है? मैं चाहता हूं जिस प्रकार अगर बांग्लादेश में अगर वही स्थिति हमारे यहाँ भारत में अंदर बैठे हुए जिहादियों से अगर इन्होंने हमला कर दिया तो मेरे हिंदू परिवार कैसे बचेंगे? हमारे पास एक एक दो दो बच्चे हैं, हम कैसे बच पाएंगे? तो मैं अपने परिवारों को ताकतवर बनाने के लिए तलवार वितरण कर रहा हूं। उस पर पुलिस प्रशासन का ऐसा रवैया मैं बर्दाश्त नहीं करूंगा। मैं आपको बता रहा हूं, अगर आज सभी हिंदू भाई हमारा सपोर्ट नहीं करेंगे तो कल क्या होगा? कल को कोई नहीं सोच रहा है, हिंदू आज के लिए जी रहा है। अगर मैं हिंदू के लिए कल की चिंता कर रहा हूं तो आप क्या कर रहे हैं? आप मेरा सोशल मीडिया के माध्यम से पूरी ताकत से मेरा सपोर्ट करें। अगर आप हमारा सपोर्ट करेंगे तो हमारा मनोबल बढ़ेगा और हमारा मनोबल बढ़ेगा। आप एक बार कह देंगे कि हिंदू को बचाने के लिए हिंदू रक्षा दल वाले पूरी ताकत से कार्य कर रहे हैं तो सरकार भी झुकेगी, पुलिस प्रशासन भी कहेगा कि ठीक कर रहे हैं। हमारे पुरखों ने तलवार सबके पास थी, तलवार बांटना क्या गलत है? कानून कानूनी रूप में हमने काम किया है, हमने कोई गलत कार्य नहीं किया है। अगर पुलिस प्रशासन हमारा मनोबल तोड़ना चाहता है तो मेरा मनोबल टूटने वाला नहीं है। सभी मैं को बता देना चाहता हूं, मैं और ताकत के साथ धर्म युद्ध लड़ूंगा, लेकिन मैं पीछे नहीं हटूंगा। अपने परिवारों को ताकतवर बनाने का काम करूंगा। अगर आज आपने हमारा सपोर्ट नहीं किया तो कल ये हिंदू अपने आने वाली नस्लों को क्या मुंह दिखाएगा, मैं समझ नहीं पा रहा हूं। आज आप हमारा ताकत से सपोर्ट करें, आज सपोर्ट नहीं करोगे तो कल फिर कोई पिंकी भैया नहीं खड़ा होगा। जय श्री राम।
कार्यक्रमामध्ये जे जे हिंदू घर आहेत त्या सगळ्यांना तलवारी वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला आणि तलवारी वाटल्या आणि त्याचा व्हिडिओ यूट्यूबला शेअर केला. हा व्हिडिओ शेअर झाल्यानंतर मात्र पोलीस प्रशासनाची अक्षरशः धांदल उडाली. म्हणजे हा व्हिडिओ एकोणतीस डिसेंबरला शेअर करण्यात आला. म्हणजे आणि ही पोलिसांना जेव्हा कळलं त्यावेळेस हिंदू रक्षा दल म्हणून एक संघटना आहे, त्याचा अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष आहे पिंकी चौधरी, आणि याने अनेक जणांना तलवारी वाटप केल्याप्रकरणी तीस लोकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत पिंकी चौधरी सहित. याच्यातले दहा लोकांना पोलिसांनी पकडून नेलेलं आहे. आता हे पकडलेल्यामध्ये कोण आहेत की काही ज्यांना ज्यांना तलवारी वाटप केल्या गेल्या अशी काही लोक आहेत ती, आणि पक्षाचे काही संघटनेवाले आहेत, अशा लोकांना सुद्धा पोलिसांनी पकडून नेलेलं आहे. आता या संघटनेच्या अध्यक्षाच्या विरोधात सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. आता गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा या पिंकी चौधरीने पुन्हा एक व्हिडिओ तयार केला आणि या उत्तर प्रदेश सरकारला आणि पोलिसांना सुद्धा धमकीवाजा इशारा दिला, तुम्ही जर अशा पद्धतीने आमच्यावरती कारवाई कराल तर तुम्हाला सुद्धा सोडलं जाणार नाही, अशा पद्धतीचा धमकीचा इशारा सुद्धा या पिंकी चौधरीनं दिलेला आहे. आता पोलीस त्यांना आडो आरोप पकडण्यासाठी प्रयत्न करत असतील, परंतु एक प्रश्न या सगळ्या गोष्टीमधून निर्माण होतो की देशामध्ये राष्ट्रपती हिंदू, पंतप्रधान हिंदू, अख्खं सगळं सरकार हिंदू आहे, अनेक राज्यांमध्ये हिंदूंचं सरकार आहे, तरी सुद्धा हिंदू कसा काय खतरेमध्ये येतो आणि अशा असे लोक अशा काहीतरी गोष्टी उपस्थित करून जाती जातीमध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काम करतात. आता उत्तर प्रदेशमध्ये अनेक लोकांचा एन्काउंटर योगी सरकारनं केला, परंतु भारतीय जनता पक्षाचे जे काही गुन्हेगार आहेत, भारतीय जनता पक्षाच्या संलग्न जे काही गुन्हेगार आहेत, या गुन्हेगारांवरती मात्र अद्याप कारवाई केलेली गेलेली नाही. म्हणजे पक्षाचा जर कोणी माणूस असेल, पक्षाच्या जवळपासचा माणूस असेल तर त्याच्यावरती नक्कीच कारवाई कधीही केली जात नाही, असंच चित्र त्या ठिकाणचं दिसतंय. ते जे बुलडोजर होता, बुलडोजरने जी घरं पाडली जात होती ती सुद्धा घरं पाडण्याचं काम फक्त आणि फक्त विरोधातल्या माणसांचंच झालेलं आहे, असंच काहीसं आपल्याला दिसतंय. आता हे उघड उघड सरकारला धमक्या देतात लोक, तरी सुद्धा त्यांच्यावरती काही कारवाई केली जात नाही. ते केवळ केवळ हिंदू संघटनाचे आहेत म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही की काय, अशी शक्यता निर्माण झालेली आहे मित्रांनो. तर बघा, वेळीच योगी सरकारनं अशा लोकांवरती कारवाई करावी, अन्यथा हा देशभर उद्रेक पसरेल आणि देशामध्ये जाती जाती आणि धर्माधर्मांमध्ये भांडण निर्माण होईल अशी काहीशी शक्यता निर्माण होते. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrav kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.